आणि आता बघा.
तुम्ही आता बघा, तर मोठ्याने बोलताय, तुम्ही आता बघा.
तुम्ही आता बघा, हयसर जातो आम्ही, चल्लो गणपती बघू. नमस्कार मंडळी, कसे आहात? पुन्हा एकदा स्वागत असं माझ्या यूट्यूब चॅनलवर Kokan चा Krish. तर माझा आवाज जरा बसलेलो असतो. मंडळी ना, आता आम्ही चाललो बांद्याक. सगळेजण आहो, अमय, चेतन आणि सॉरी, पप्प्या.
चेतन नाही, पप्प्या.
त्याका चेतन चेतन नाव आहे, त्याका पप्प्या बोलतो आम्ही. देवीदास. आणि आता गाडी परतूक गेलो, येतलो.
आमची गाडी तिकडे गेली आहे टर्न मारायला.
आता आणि दोघ जण टू व्हीलर, कोणते आता माहिती नाही. गाडीत बसलो.
उद्याचा विचार.
आणि जातो आता बांद्याक सरलो.
पेटर पेटर.
बॅटरी हाडू, बॅटरी हाडूकच असे ना.
ऑटोम.
बाकीचा काय काम आता सगळं करून कोणाकडे पाया वगैरे पडायला नाही त्यामुळे
आतमध्ये टायरा अडकल्या. सार्वजनिक गणपती सुद्धा असतात आमच्या बांद्याक, ते आम्ही बघतो.
ते बघतलो आणि तुमका दाखवतोय. ते बघूया आता, भेटूया बांद्याक. लेफ्ट मारूचा लागतो माका.
मारूचा लागतं.
नाही नाही, सरळ सरळ. ते बघ, ते बघ डाव्या. माहिती नाही का?
माहितच नाही का?
रस्ता बंद आहे इकडचा, म्हणजे की होय, काम चालू हा, काम चालू आहे.
ब्रिज. मेट्रो नाही रे.
इकडे हायवे.
Local train.
Highway चालू, हायवे. हायवेमुळे इकडे जरा ट्रॅफिक होता कधी कधी. आता जरा इतकी एवढं नाही आहे.
काय नाही होणार रे, लोक.
नाही नाही, होता होता रे. सगळे सर्कल मारू गेले नाही काय प्रॉब्लेम होता. बाजार बाजार असले की आधी प्रॉब्लेम होता.
ह्या घेऊ गेलो.
बॅटरी घेऊ गेले, बॅटरी यांचे बघा, बॅटरी बघा.
होलसेल मध्ये.
आम्ही डायरेक्ट गोडाऊन येलो, होलसेल.
मरे. घेतले रे, खूप जास्त जातले. फडा फडा फडे.
आम्ही बॅटरी आणली, थोडेफार बॅटरी आणली, जास्त नाही. आज भरपूर गणपती बुडाचे आहेत, तुमका दाखवायचे व्हिडिओमध्ये. आता बाण्यासून इलो आणि गणपती तयारी चालू, म्हणजे की आता बाहेर काढतो. विसर्जनाची तयारीसाठी या करूचा लागता. इकडे गणपती ठेवतलो आम्ही. गणपती काढूक ना. आरती वगैरे झाली. आरती केली की ना झाली. आम्ही नाही होतो तेव्हा आरती झाली.
ओम काढता, म्हणजे की देवाची सुरुवात ओमपासून सुरू करता. म्हणजे शेण काढून रांगोळी घालता. बाकीची रांगी ती काढतली, आम्ही थोडीशी ही काढून ठेवतो. बघा, प्रॉपर ओम इला. थोडे आवडते आणि आता डेकोरेशन संपला हाडू आणि हे बघा गणपती. अयो, आता शेवटचो दिवस आमचो. आज आमचो गणपती बाप्पा बुडतलो. शेवटचा दिवस बघा. बघा, तोंडावर काळो घेतलो कारण की देवावर फोकस जावं म्हणून मी असं केलंय. आता सुरसुरी लावली म्हणून डोळ्याक माझ्या काळो घेता. आता आमच्या घरात माणसं जरा असत ती कामं आपली आपली थोडी आरती. मी आता लाईटीकडे रावलोय, काय काळोख झालो हा. आणि 7 वाजल्यात. गणपती बाहेर काढतलो, उशीर उशिरा जरा काढतलो. आणि आमची मंडळी थांबलेली आहे बघा. दिसतली दिसाची नाही दिसतली, थोडी थोडी दिसतली. आणि गणपती बाहेर काढताना मी दाखवते तुमका. म्हणजे प्रसाद, हा हे पूजेचा प्रसाद घेऊन येतो. प्रसाद खातो. डिस्कशन चालू हा.
कॉन्फिडन्स.
इकडे उद्याची तयारी करतात, म्हणजे की उद्या गुरुवार, म्हणजे त्या आधी तुमका समजलं असताना गुरुवार तरी कुठे प्लॅन करचो केल्लो हेंच्यांनी. आणि आता बघा.
तुम्ही आता बघा, मोठ्यान बोलताय. तुम्ही आता बघा.
तुम्ही आता बघा, हयसर जातो आम्ही, चल्लो गणपती.
हाँ भाई, कैसी लगी? आगे स्वाद.
मंडळी नो, मगे आम्ही थोड्या वेळात गणपती बाहेर काढतलो. 7 वाजल्यात, म्हणजे आमका जरा उशिरा काढूचा, दिंडी विंडी काढूची असतली. आता काढतले ना. आता बघा मंडळी, आमची तयारी म्हणजे बोलता डिस्कशन चालू हा. पुढच्या वर्षी करा बरं, करा बरं गणपती बाप्पा. आता बाहेर काढल्यानंतर बोला. या कॉन्टेंटचे विषय बोला होता आधी, काहीतरी चुकला आमका थोड्या 5 मिनिटासाठी, 2 सेकंड, सॉरी, 5 मिनिटा पण नाही, 2 सेकंड. काय तर म्हण गो, परत म्हण, परत म्हण, म्हण परत.
Twinkle twinkle little.
लिटल
निकल.
कोणत्या वेळ म्हणत लिकल केलं तरी.
ना, परत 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 परत, सिंगल प्रसंग, सिंगल प्रसंग. हा, म्हण म्हण मग आता.
आणखी कसा? Twinkle twinkle little
छाती लावू नको.
हो, पहिला सारखे काय तर म्हण. बाई बाई.
काय हा प्रकार?
बाई.
म्हण मग काय ता.
अजून एक असा, Twinkle twinkle little star, Ganpati Bappa superstar.
वा.
हा.
आता मागाशीच बोलले.
मगाशीच बोलल्यान तिने आमका सांगता दुसरा म्हणजे कॉन्टेंट साठी रे, कॉन्टेंट साठी. मंथन आला आमचा, मंथन झोपून वगैरे आला.
ए तू भाई, मेमरी खाली कर ना भाई.
म्हणा माझी.
देव बाप्पा ठेवणार आहे.
देव काय काय करणार इकडे?
देव बाप्पा.
देव बाप्पा ठेवणार आहे.
घाबरतोय का आता?
देव बाप्पा ठेवणार आहे. चला तर आता गणपती बाहेर काढताना भेटूया आणि त्याच्या आधी तुमका थोडीशी तयारी आहात म्हणजे करूची आधी दाखवायचं, फोटो वगैरे काढूचे असतले तेव्हा तुमका जरा भेटत नाही.
पप्पा आहे वेडा, मारतो सारखं मला.
तो बोलतो पप्पा वेडा म्हणजे कोण? मयूर दादा आमचा, त्याचे पप्पा आहेत. तो बोलतो तयारी करतो, विसर्जनाची तयारी. आणि आजी झोपली हा. मी म्हटलं आजी अशी कशा असता, कारण की तिचा उठाक जमणार नाही कमरेत, पण ती अजून तरी भरपूर तशी बरी हा, सडसडी.
शोध वातीचो.
आमका माहिती नाही, वाद शोधतो वाद म्हणजे खडेसून काय पेटवता ताच माहिती नाही हा.
माहिती ना, देऊकच नाही आता त्यांच्यानी.
हो, ह्या मात खरा.
मग ह्याच्यावर ह्या करूचा असतात कदाचित हा.
खालते खालते खालनं.
आणि ठेवतलो कसा असा?
वरनं कसा पेटवतलो? शॉर्ट्स काय ते?
अरे खाल नाही कसा भेटत, काय देऊकच नाही ना ह्याच्यानी.
तरी हे आम्ही
अरे वाद बघतो, वातच नाही हा.
अगो थांब.
हा, बघ बाबा बघ.
ह्याच्या डायरेक्ट आग लावतो.
डायरेक्ट आग लावची असली त्यावर.
खालनं नाही.
सुरी.
कापूरले क्या?
नाही, ह्या नाही, मी ह्यानी पेटे ना.
हे काय ढामढूम झाला तर?
लायटरच पेटे ना काय.
काय होतं बॉक्सवर लिहिलेला?
काय बॉक्सर बॉक्सच चोरलंय काय मी एक चोरलंय.
तुमचा Kokan Cha Krish हे आहे ना, चोरून घेऊन आलाय.
आणला नाही.
चोरून.
चोरून म्हणजे याक पडलेला होता, त्यांका नको होता, मी तर घेऊन येलो.
झूठ बोल रहा है बंदा आपका.
तो वाद चढता, तो वाद शोधता.
अरे वात करायची.
अरे डायरेक्ट लाय, डायरेक्ट लाय मारा नाही पेट्टा लायला पेट्टा फुकट चाल आता अडशी म्हणा. ए बाबा, वरते काहीतरी बघता, रॉकेट बिकेट नाही मग.
ओपन मध्ये.
ओपन मध्ये लाव, ओपन मध्ये लाव.
खालती काय यायची? वर गेला असता.
फुकटच्या गाडी पडतली.
बरं.
हय हय लाय रे, तुका ओपन म्हणजे एरिया कळणार ना, हय लाय.
कॅमेरा चालू आहे काय?
हो.
अँगल कधी तो ह्या खाली खालचा लागलाय ती.
थांबे, गाडी येत, गाडी गाडी.
थंय थांबा, थंय थांबा.
तो मेला डाम जाता तरी काढणार नाही आणि फास्ट जाता तरी काढणार नाही. पाऊस रे तू. काका नको येऊ. येऊ येऊन जा, येऊन जा, जा.
बाबा ये.
तुमका नाही सारू.
या जरा.
काकानी जरा फिराक गेली, म्हणजे शेवटचा दिवस असता गणपतीचो, मग फिराक गावना नाही म्हणून ते फिराक गेली.
नारळ ते आंबे.
हो आंबे आता गावतात आंबे.
लावडा रे बाबा, जरा भ्या वाटतं.
ला. अरे पावसा तो पावसा.
अंगार येता.
खाल्ला बघ या.
मला सुरसुरी गावचा असतं तरी.
पावसा तरी कळणार. हातीत कसं पेटवतलो या पळय महत्वाचा. तो कसो पेटव तुमका माहिती असा तर कमेंट करून सांगा. मी केव्हा पेटवक नाही आणि कोणीच पेटवक नाही हा.
आमच्या घरात अजून तरी कोणी नाही.
म्हणजे या नवीन माल हा ह्यो. हो काय नाही कधी हा असा. हे नाही असे काय करतात नाही ते वाती केलेली बरं पडले.
वाती होय रे.
कारण की
कापूर नाही काय आणलं?
ईश्वर दीदी, तुम्हाला काय वाटतं, फटाक्यांना वाती पाहिजे की नाही?
तू काय करतात तुम्ही?
वाती वाती असं होय रे. काय आणलं?
कापू ह्या आणले धूप.
धूप किती?
त्याला उलटा.
कापूर असतले मरे, विचार मरे कोणाक तरी.
मरा नाही.
काय रे कडे काय?
पेटाचा आहा तरी ह्या पेटवचा आधी का महत्वाचा.
एका फटाक्याने इतकी आमची काय करून ठेवलेली आहे.
असं लाव.
ए, ए, बाई.
ए उडा खेळतोय पाटकन.
नको, सुरसुरा घेऊन ये, सुरसुरा घेऊन ये.
सुरसुरा सुरसुरा लागेल.
आता सुरसुरीच होय आमका.
आता घरात लॉक लागेल.
आमका सुरसुरीच होय.
कोपऱ्यात ठेवून दे.
सुरसुरी आड रे दादा.
मी काय म्हणतो, तो कोपऱ्यात ठेवून दे, नंतर आपण त्याला लावूया.
काय रे बाबा, तुमचं नाव पाएगा मैं दाभोलकर.
जाने दे, छोड़ दे उसका ना, उसको उसको छोड़ दो भाई, 2 रुपए 5 रुपए का है, चलेगा.
ए 2 रुपए का माल नहीं है भाई वो.
3000 में से एक का एक नहीं है.
वो 10 हाथ हाताला लागला ना तो बहुत महंगा गिरेगा वो.
अगो विचारूचा प्रश्न दिला ना का ढापलेला म्हणाला.
A few moments later.
हा.
लागला लागला. पाऊस नाही, पाऊस नाही.
बरा होता जरा, बरा.
आम्ही थांबची अपेक्षा करतो.
इतक्या मेहनतीन. अरे Krish, ठीक आहे.
पडला किटा.
किटा पडला रे बाबा.
डोळ्यात गेला.
किटा किटा रे किटा.
पाणी मारतो.
नाही, पाणी मार सोमता, पाणी.
नाही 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 नाही, अरे त्या ह्या पडला रे तो.
फायनली क्रिशची मेहनत कामा गेली.
म्हणून तो तो ना पनवतीच होतो तो.
नाही नाही, पनवती नाही, बरोबर आता मेहनत जबरदस्त पेटलो ह्यो. पावसा इतको पेटला आणि पेटवूया काय हाडू वयते मरे धाये.
जबरदस्त.
एक एक बॉक्स मस्त आणि
नाही, उकलतेले होते धाये, ते उघडलेलेच होते.
तू एक तूच उचललेलं ना तो.
बघा Krish, बघा कसं उत्साह, बघा उचलूची गोष्ट करता, बघितलं?
म्हणजे त्यांनी जास्त लायलेले म्हणून त्याच्यावर जर पण काय जास्त जाईना, 50 रुपये गेले असते.
चोरीचा माल, एक्सपर्ट इन चोर. तिया जाऊन डोळे धुवले, तोंड धुवले वाईट.
आवाज येता का माहिती नाही तुमका, पण सगळी मंडळी आमची बघा.
इतकी मेहनत करून लायलेला.
मी दुर्वा बघू.
दर्द हो रहा है.
अरे देवाची त्या मनात ते कोणाचे चालेल.
लास्ट बघून घ्या, म्हणजे आता बुडतलो गणपती.
लास्ट
म्हणजे ह्यो पाचवा दिवस, दिवस पाचवा. दुर्वा बघा, दुर्वा सगळी बहिणींनी या केली, काकांनी यांनी काढून आणलेली सगळे. काढूचा चालू, थांबा, काढूचा जरा काम चालू हा. काढतात म्हणजे की फोटो काढूचा. अरे रे, फोटो काढूचा म्हणा. बघा, मी अजून त्याच कपड्यात आहे, काढूक नाही, उशीर झालो म्हणून. आता जाताना पुढे जाना काढतलं. बाय झोपलेला हा बघा, बाय झोपला आमचा. उठा कसा म्हणून मी हळू बोलतोय. आवाज म्हणा हर्षी म्हणजे हळू जा. आणि एक कॅमेरामॅन आज मी त्याचा ड्युटी चालू आहे.
एडिटिंग तू दिसणार ना.
दिसतलंय तर मी दिसत आहे ना, असं होचाच नाही.
झोपायचं.
काय सांगा?
काय बरी आहे म्हणजे आम्ही गणपती चांगल्या तऱ्हेने चांगला कार्यक्रम झाला.
गणपतीबद्दल काय?
मराठी नको, गावठी.
जमली आमची घरात टाकून सगळ्यांनी चांगला सोहळा केला.
म्हणून सांगा बरोबर.
आमच्या चार माणसं इली म्हणा, आमका तिका वाटला, बरा वाटला की घराकडे कोण नसता, मुंबईकार आणि गोंयकार सगळी सगळी इली म्हणा, सगळी गोंयकारां येतात म्हणले का आणि मुंबईकारां येतात, तिका बरा वाटला.
चांगला वाटला.
खूप भारी.
पुढे माका आयुष्य चांगलं.
आयुष्य खूप हा.
नाही रे.
असं धरलं तर कसं इंटरव्ह्यू?
तो इंस्टाग्राम ब्लॉग करता काय? नाही रे, काय केलं ब्लॉग तू? सांग बरे काय ते, सबस्क्राईब करा.
काय करा, काय करा, इकडे सांग.
सांग बरे काय करायचं ते.
आणि शेअर.
तू तू म्हण.
सबस्क्राईब मला येतं.
इकडे बघ आणि बोल.
तू चॅनलचं नाव सांग बरं काय ते काय.
Kokan चा Krish.
Kokan चा Krish हे ना असं हे नको ना.
हा, तुला तू
तू बोल. Kokan चा Krishला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, एवढं बोल फक्त, बस बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, एवढंच बोल.
मी तुला त्या दिवशी ओरडलेली तेव्हा तू मला काय बोललेला?
चॅनल.
मम्मा, मला सबस्क्राईब कर, लाईक कर, शेअर कर. आता तेच बोलायचं आहे.
हे बघ, इकडे इकडे बोल.
ओरडा, ओरडा मग बोल.
ओरडू मी?
हो, सांग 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 ना.
सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Bye bye.
मंथन बाबून सांगला तसंच करा आणि पार्ट 1 हैसरच संपता. पार्ट 2 लवकर भेटूया, चला.